कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. वाळू माफियांवर काय कारवाई होणार? बांद्री पट्ट्यातील देवघर सोंडे इथला व्हिडिओ व्हायरल. महाडमध्ये घुसखोर बांगलादेशी शोध मोहीम, नागरिकांना सतर्क राहण्याचे पोलिसांचे आवाहन. गोव्यात लवकरच सुरू होणार मेट्रो ट्रेन. राज्य सरकारने केली मेट्रो ट्रेन प्रणालीचा प्रस्ताव तयार केल्याची घोषणा. आणि झेप फाउंडेशनचा हळदी कुंकू समारंभ, चित्रा पाटील यांच्याकडून हळदी कुंकूचे आयोजन. पाहुयात सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील बांद्री पट्ट्यामध्ये जगबुडी नदीच्या पात्रात अनधिकृत वाळू उपसा होत असल्याची बातमी माझे कोकणने प्रसिद्ध केल्यानंतर वाळू उपसा करणाऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली. मध्यरात्री 12 वाजल्यानंतर वाळू माफियांनी नदीपात्रात डंपर घुसवून उपसलेल्या वाळूचे ढीग डंपरमध्ये भरून वाहतुकीला सुरुवात केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आता महसूल विभाग नेमकी काय कारवाई करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. केंद्र सरकारने इको सेन्सिटिव्ह झोन म्हणजेच पर्यावरण संवेदनशील भाग म्हणून घोषित केलेल्या सह्याद्रीच्या पर्वतरांगांमधील गावांमधून जाणाऱ्या नदीमधून काही वाळू माफिया दिवसाढवळ्या आणि मध्यरात्रीच्या सुमारास वाळू उपसा करून त्याची चोरटी वाहतूक करतानाचे प्रकार समोर आले. महसूल विभागाला परिसरातील ग्रामस्थांनी तक्रारी देऊन देखील कोणती कारवाई करण्यात आली नाही याचं आश्चर्य सध्या व्यक्त केलं जात आहे. नदीपात्रात वस्तुस्थितीदर्शक व्हिडिओ समोर आल्यानंतर एकच खळबळ उडाली असून आता महसूल विभाग काय कारवाई करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. रायगड जिल्ह्यातील घुसखोर बांगलादेशी शोध मोहिमेदरम्यान महाड MIDC पोलिसांमार्फत करण्यात आलेल्या धडक कारवाईत 6 बांगलादेशी घुसखोरांना ताब्यात घेण्यात आलं असून पोलिसांमार्फत परिसरात अधिक वेगानं तपास सुरू आहे. काही घुसखोर बांगलादेशी अवैधरित्या वास्तव करीत असण्याची दाट शक्यता असल्यानं महाड MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांनी नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलंय.
महाड MIDC परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर परप्रांतीय कामगार काम करतात कंपन्यांमध्ये किंवा इतर कामामध्ये. या कामगारांच्या मध्ये बांगलादेशामधून आलेले काही घुसखोर असण्याची शक्यता होती आणि आहे, म्हणून आम्ही एप्रिल 2024 पासून सर्व कंपन्या तसेच ग्रामपंचायती यांना पत्रव्यवहार केलेला आहे आणि भाडेकरू तसेच कंपनीमध्ये काम करणारे स्थायी आणि अस्थायी कामगार यांच्या संदर्भात माहिती पोलीस ठाण्याला देऊन त्यांचे चारित्र्य पडताळणी करण्याबाबत आम्ही लेखी अवगत केलेले आहे. ग्रामपंचायती आणि कंपन्या यांच्याकडून यामध्ये सकारात्मक प्रतिसाद मिळणं आवश्यक आहे आणि त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करीत आहोत. आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना, कंपनी प्रशासन असेल किंवा ग्रामपंचायत प्रशासन असेल, या सगळ्यांना एक आवाहन आहे की जे बांगलादेशी नागरिक आहेत यांच्या शोध मोहिमेमध्ये आपण पोलिसांना सहकार्य करावं, जेणेकरून भविष्यामध्ये एखादा कोणताही अनुचित देशविरोधी प्रकार घडण्यापासून आपण सगळे मिळून रोखू शकू.
गोवा राज्य सरकारने मेट्रो ट्रेन प्रणालीचा प्रस्ताव तयार केल्याची घोषणा मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी केली आहे. सध्या भारतीय रेल्वे आणि केंद्रीय अधिकाऱ्यांशी चर्चा सुरू आहे. मेट्रो प्रकल्पाचे नियोजन टप्पे असले तरी दीर्घकाळात मेट्रो प्रकल्प पूर्णत्वास जाण्याची अपेक्षा आहे, असं मुख्यमंत्री सावंत यांनी सांगितलंय. गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी राज्य सरकारने मेट्रो ट्रेन प्रणालीचा प्रस्ताव तयार केल्याची घोषणा केली आहे. नारीत भारतीय नियंत्रण अधिकृत करण्याबाबत सध्या चर्चा सुरू आहेत. आविष्कार 2025 ही संशोधनपर स्पर्धा रायगड जिल्ह्यातल्या लोणेरे येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्र विद्यापीठ येथे आयोजित करण्यात आली होती. तिचा बक्षीस वितरण आणि समारोप सोहळा 15 जानेवारी रोजी विद्यापीठात संपन्न झाला. या समारंभाला डॉक्टर सुनील भागवत, संचालक, भारतीय विज्ञान शिक्षण आणि संशोधन संस्था पुणे हे प्रमुख उपस्थित होते. यावेळी कर्नल हेमलता बागला, कुलगुरू HSMC विद्यापीठ मुंबई या देखील उपस्थित होत्या. या स्पर्धा ही राज्यपाल कार्यालयातून संचालित होतात. या प्रसंगी राजभवनातर्फे डॉक्टर गावंडे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेमध्ये एकूण 777 विद्यार्थ्यांचा सहभाग होता. 6 श्रेणींमध्ये ही स्पर्धा दरवर्षी महाराष्ट्रातील वेगवेगळ्या विद्यापीठांमध्ये आयोजित होते. यावर्षी स्पर्धा भरवण्याचा बहुमान लोणेरे येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठाला मिळाला. विविध मान्यवरांच्या हस्ते विभागवार बक्षीस वितरण करण्यात आले. सहभागी 26 विद्यापीठांपैकी मुंबई विद्यापीठानं सर्वाधिक 23 पारितोषिक मिळवून सांघिक विजेतेपद पटकावले.
त्यामध्ये आपले स्पॉन्सरशिप त्यांना आपल्या प्रेक्षकांशी काही संवाद साधायचा आहे.
पुरे पडत नाही आणि लोकसंख्या जर का आजपेक्षा वाढली तर काय होणार? आणि लोकसंख्या वाढण्याची गती तुम्हाला माहितीच आहे, इसवी सन 1000 साली होती ती लोकसंख्या भारताने पानिपतच्या लढाईच्या वेळेला ऑलरेडी क्रॉस केलेली होती आणि पानिपतच्या लढाईच्या वेळची जगाची लोकसंख्या भारताने स्वातंत्र्याच्या वेळेला क्रॉस केलेली होती. इतक्या झपाट्याने ती वाढती आहे. असं असताना आपण सगळे आज अन्न कुठलं खातोय? तर त्यावेळेला आणि थोडं एक आणखीन त्यातला साईड भाग हेही सांगतो की हे संशोधन हे अन्नाचं एक अन्नाची अडचण निवारण्याकरता झालं नव्हतं. कुठल्याही संशोधनाकरता माणसाच्या भल्याकरता म्हणून जेवढा पैसा उपलब्ध होईल ना, त्याच्या की पट पैसा युद्ध झालं की उपलब्ध होतो. त्याप्रमाणे पहिल्या महायुद्धासाठी बॉम्ब बनवण्यासाठी नायट्रिक ॲसिड हे जर्मनीकडे नव्हतं, कारण ते बनवण्यासाठी सल्फ्युरिक ॲसिडची रिॲक्शन एका खनिजाबरोबर, सोडियम नायट्रेट बरोबर केली जायची. त्यांनी एक असं बक्षीस डिक्लेअर केलं की जो कोणी सिंथेटिक नायट्रिक ॲसिड बनवेल त्याला मोठं बक्षीस मिळेल.
बक्षिसं येतात, हारजीत असते, सुखदुःख असतं, परंतु नवीन जीवनात काहीतरी आपल्याला आविष्कार मिळवत असतो याची आपण प्रत्येकाला जाण असायला पाहिजे. आणि तुम्ही खरे देशाचे खरते खंबे पुरस्कर्ते आहात. देशाचं भवितव्य, राष्ट्राचं भवितव्य तुमच्या खांद्यावर उद्या पडणार आहे आणि म्हणून आपण फार सजग आणि जागरूक असायला पाहिजे असं मला वाटतं. ज्या तीन गोष्टी काही मित्रांनी केल्या, खरं तर आम्ही सगळेच एवढे भारावून गेलो होतो की विद्यार्थी मित्रांनी इतक्या चांगल्या भावना आमच्यासमोर मांडल्या, त्यांची प्रतिभा, त्यांचा हा अंतरंग आणि त्यांचे ज्ञान, आम्ही स्तब्ध झालो. त्याच्यापुढे आपण काय बोलावं, परंतु प्रोटोकॉलचा भाग म्हणून काही गोष्टी आपल्यासमोर वडीलकीच्या नात्याने ठेवायच्या वाटतात, त्या मी ठेवतो.
I should start actually congratulating all of you. Heartiest congratulations to each one of you who's present in this hall. Heartiest, heartiest congratulations to your universities, your college teachers, principals, your parents, and everyone who have helped you to reach here. Do you know something very important? Our state of Maharashtra has more than 32 lakh students. Out of that, 40,000 students, approximately, I do not have the right figure, participated in Avishkar, state level Avishkar convention. From 40,000, 777 reached here.
You represent 700, you 700 students represent 32 lakh students of Maharashtra. A big round of applause for each one of you for reaching here. And top 50 will get the awards and honors. So congratulations once again to each one of you.
रायगडमधील झेप फाउंडेशनतर्फे नवेनगर पेझारी येथे सौभाग्याचं लेणं हळदी कुंकू कार्यक्रम पार पडला. फाउंडेशनच्या वतीनं संस्थापक अध्यक्षा चित्रा पाटील यांच्या संकल्पनेतून सलग 14 वर्ष हळदी कुंकू समारंभ आयोजित केला जात आहे. या हळदी कुंकू समारंभाला परिसरातील 5000 महिलांची उपस्थिती लाभली. विशेष म्हणजे या सोहळ्यात सर्वधर्मीय महिला युवतींनी आवर्जून उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. झेप फाउंडेशन नेहमीच महिला सबलीकरण सोबतच कला आणि संस्कृती जपण्याचं काम करीत आहे. हळदी कुंकू समारंभात महिलांच्या दैनंदिन जीवनातील तसेच समाजहितासाठी उपयुक्त ठरेल अशा मुद्द्यांवर प्रबोधन करण्यात आले. तर झेप फाउंडेशनतर्फे वेगवेगळ्या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या कर्तृत्ववान महिलांचा सन्मान देखील करण्यात आला. यावेळी सांस्कृतिक कार्यक्रमांसह लहानग्यांचा नृत्याविष्कार पाहायला मिळाला.
या खारेपाट महोत्सवामध्ये प्रामुख्याने रायगड जिल्ह्यातील आगरी, कोळी आणि आदिवासी समाजाचं पारंपरिक स्वरूप दाखवलं जातं आणि अतिशय चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम साजरा केला जातो. जे फाउंडेशनच्या खारेपाट महोत्सवाबरोबरच वर्षभरात अनेक कार्यक्रम घेतले जातात. श्रावण महोत्सव घेतला जातो, आई असते श्रावण हा कार्यक्रम असतो, वक्तृत्व स्पर्धा घेतल्या जातात. प्रामुख्याने स्वर्गीय मीनाक्षीताई पाटील यांच्या व्यक्तिमत्वाला साजेशी अशी वक्तृत्व स्पर्धा आम्ही यावर्षीपासून घेतलेली आहे. तर त्यामुळे ती स्पर्धा असेल. काही महिला असतात की ज्या पाककलेमध्ये निपुण असतात पण त्यांच्या कलागुणांना वाव मिळत नाही, त्यामुळे अतिशय कमर्शियलाइज मोठ्या स्वरूपातील पाककला स्पर्धा आम्ही घेतो. लेखन स्पर्धा असतात की काही बौद्धिक पात्रता असलेल्या महिला असतात पण त्यांना वाव मिळत नाही, पण त्यांचे त्यांचे शब्द बाहेर काढण्याची जबाबदारी जे फाउंडेशन घेतं, त्यामुळे लेखन स्पर्धा होते, निबंध स्पर्धा होतात आणि असे अनेक कार्यक्रम राबवले जातात की ज्याच्यामधनं महिलांना पुढे येण्यासाठी वाव मिळेल आणि एकत्रितरित्या ते कार्यक्रम घेतले जातात.
ताई, आज मकर संक्रांतीच्या निमित्तानं या ठिकाणी हळदी कुंकू कार्यक्रम घेतला आणि हजारो महिला, यामध्ये सर्व धर्मीय महिलांचा सहभाग आहे. काय सांगाल, कशा पद्धतीचा हा कार्यक्रम आहे, स्वरूप काय?
खारेपाटमध्ये असणाऱ्या ज्या महिला आहेत त्या सर्व समाजाच्या आहेत, ज्याच्यामध्ये आगरी समाज आहे, कोळी समाज आहे, आदिवासी ठाकूर समाज आहे. पण असा कुठेही भेदभाव न करता जे काही बचत गट आहेत त्या बचत गटांना इथं प्रेमाचं आग्रहाचं आमंत्रण केलं जातं आणि ह्या मकर संक्रांतीचं वाण लुटण्यासाठी म्हणून हा एकत्रित सण साजरा करण्यासाठी म्हणून 14 जानेवारीला आम्ही पहिल्याच दिवशी हा कार्यक्रम घेतो, ज्यामध्ये अतिशय डोंगरावरनं सगळीकडनं बायका येतात आणि वाण लुटतात आणि अतिशय आनंदात हा कार्यक्रम साजरा होतो. त्यामुळे कुठल्या समाजाच्या आहेत, त्या हिंदू आहेत का मुस्लिम आहेत असं काहीच बघितलं जात नाही. तुम्ही बघाल इथे मुस्लिम समाजाच्या बायकासुद्धा अतिशय आनंदाने आणि अभिमानाने इथे येतात आणि अतिशय चांगल्या प्रेमाने ते वाण घेतात आणि जातात.
रायगड जिल्ह्यातल्या पेण येथील नगरपालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज मैदानावर वक्रतुंड मित्रमंडळाच्या वतीनं DK चषक 2025 क्रिकेट सामन्यांचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी आयोजक दत्ता कांबळे, पेण तालुक्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी गजानन टोपे, तहसीलदार तानाजी शेजाळ, पेण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप बागुल, वडखळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे, पोलीस कर्मचारी, पत्रकार उपस्थित होते. यावेळी पोलीस संघानं प्रथम फलंदाजी करत चांगल्या खेळाचे प्रदर्शन करत पत्रकार संघावर विजय मिळवला. पेण पोलीस उपनिरीक्षक प्रतीक पोकळे यांना सामनावीर म्हणून गौरवण्यात आलं.
करायचं आहे. शॉर्ट ऑफ लेंथ हुक केलं बॉलला, कडाल अगदी मागे चाललाय.
खरं तर साहेबांना आपण स्ट्राईक या ठिकाणी.
पूर्ण पेण नगरीतील तरुणांची प्रेरणास्थान आमचे मित्र DK Kamble यांनी आज एक क्रिकेट चषक भरवलेला आहे आणि या ठिकाणी पत्रकार बंधू आणि पोलिसांना पहिला मान त्यांनी दिला. एकदा जोरदार टाळ्या वाजवा यांच्या नावाने सर्वांनी. कारण पत्रकारांना पोलिसांना सर्रास वापर केला जातो, पण मान कधी कुठे दिला जात नाही. पण DK सेठ असे आहेत की त्यांनी हे जाणलं आणि पहिली मॅच पत्रकारांसोबत आणि पोलिसांसोबत आयोजित केली आणि ही आपलेपणाची लढत अशा पद्धतीने होती की आम्हाला वाटत होतं की पत्रकार बंधू जिंकावे आणि पत्रकार बंधूंना वाटत होतं की पोलीस जिंकावे, अशी कधी मॅच होत नाही. ही खूप चांगली गोष्ट आयोजकांनी केलेली आहे. आणि खास करून DK शेठविषयी सांगायचं, गेल्या वर्षभरापासून मी पाहतो त्यांना नवीन पिढीला प्रेरणा देण्यासाठी आणि नवीन पिढीमध्ये ऊर्जा निर्माण करायची आणि स्वकर्तृत्वावर आपलं अस्तित्व निर्माण करायचं याच्यासाठी त्यांची धडपड असते. आणि कुठल्याही त्यांच्यासोबत जुळलेल्या व्यक्तीला मी पाहिलं कुठल्याही चुकीच्या मार्गावर नाही, स्वकर्तृत्वातून आपलं अस्तित्व निर्माण करण्यासाठी प्रयत्न करत असतो. त्याच्या वागण्यातून, बोलण्यातून, चालण्यातून लगेच लक्षात येतं की हे DK शेठच्या टीमचा व्यक्ती आहे. तर अशा पद्धतीच्या नेतृत्वाची किंवा अशा पद्धतीच्या टीम लीडरची गरज आहे त्या तरुणांना, जे स्वकर्तृत्वावर आपलं अस्तित्व निर्माण करतात. आता हे देखील चषक त्यांचं निर्माण केलेलं आहे, हे देखील तरुण पिढीला प्रेरणा देण्यासाठीच आहे. विजयाची जिद्द निर्माण करणे आणि हार पचवण्याची ताकद निर्माण करणे अशा पद्धतीची पिढी निर्माण करण्याचं काम DK शेठ करायला आहे. या आयोजकाच्या नावानं प्रत्येकदा जोरदार टाळ्या वाजवा सर्वांनी. हे आम्हाला सर्वांना बोलवलं, माझ्या सरांना सन्मानित केलं, बागुल सरांना माझ्या पोलीस विभागाला खेळण्याची संधी दिली आणि पुन्हा आमच्यामध्ये ते खेळाडू जागृत केली, त्याबद्दल आयोजकांचा आभार व्यक्त करतो.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.